यंत्रणा अंतिम टप्प्यात आली, कसा जनतेचा प्रतिसाद?
नक्कीच जनतेचा प्रचंड प्रमाणावर आदरणीय मोदीजींच्यावरती विश्वास आहे आणि या पुढच्या कालावधीत ती शंभर टक्के राहणार आहे. त्यामुळं या मतदारसंघातून तिसऱ्यांदा राम सातपुते परत एकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून निवडून जातील आणि मोदीजींना शंभर टक्के पंतप्रधान करण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व या सोलापूर लोकसभेसाठी शंभर टक्के पाठीमागे राहतील.
आत्ताच तुमचे सहकारी दादा म्हणले की दुधाच्या संदर्भात बोलले तर पाच रुपयाचं अनुदान बऱ्याच शेतकऱ्यांना नाही. ज्या भागात तुम्ही आता सध्या दौरा करताय तिथं दहा ते बारा हजार पर डे लिटर दूध आहे, पण पाच रुपयाच्या अनुदानापासून वंचित आहे. तुम्ही अधिकाऱ्यांना काही सूचना करणार आहे का आणि ती शेतकऱ्याच्या पदरात पाड पाडणार आहे?
पाठपुरावा केला पाहिजे शेतकऱ्यांनी, के वाय सी केली पाहिजे.
त्याला एक लक्षात घ्या की त्या करत असताना त्यामधलं समजा माझ्या आडनावाचं असेल, ए असेल पहिलं, तर ए पहिल्या लिपीतलं असलं आणि ए दुसऱ्या लिपीतलं असलं तरीसुद्धा त्या ठिकाणी जर अधिकारी आणि डेअरीवाले यांचे फॉर्म भरण्यामध्ये थोडी जरी गफलत झाली तर त्या ठिकाणी ते रिजेक्ट म्हणून येतात. आज कित्येक शेतकऱ्यांना याचं अनुदान मिळालेलं आहे. काही डेअरीवाले असेल, अधिकाऱ्यांच्या या चुकामुळं के वाय सी वगैरे अशा टेक्निकली गोष्टी जर त्याच्या पूर्तता केल्या तर त्या ठिकाणी शंभर टक्के त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळतं आहे. आणि जरी काय तू कोणाच्या काय अडचणी असतील तर नक्कीच तशा सूचना तर मी अधिकाऱ्यांना हे दिलेल्याच आहेत. तर काय अडचणी होत असतील तर परत एकदा आपण त्या अधिकाऱ्यांना असतील किंवा वर म मंत्रालय लेवलला असतील तर शंभर टक्के आपण त्या अडचणी दूर करू.
आता तुम्ही पाण्यासंदर्भात बोलला, आज सांगोल भागामध्ये पाणी येते आणि आपल्या मा मान नदीच्या काही गावात लोकसभेसंदर्भात आप तुमच्या मतदारसंघात आहे, तुम्ही त्यासाठी काय प्रयत्न केला आहे आणि पाठीमागच्या क
एक लक्षात घ्या, आत्तापर्यंत सगळं पाण्यावरच राजकारण झालं या मतदारसंघाचं. म्हणजे पाणी देतो देतो म्हणून त्या ठिकाणी म्हणजे बरेचशी राजकारणाने ह्याच्यावरती पोळी भाजून घेतली, परंतु मी तसा नाही आहे. मी पहिल्यांदा देतोय आणि मग सांगतो. मला टेंभूचं पाण्याची मागणी कोणाची नव्हती, परंतु मी ज्या वेळेला लोकांना दाखवून दिलं की टेंभूचं पाणी मान नदीत आल्यानंतर येतंय का नाही, इथपासनं लोकांचा विश्वास नव्हता, परंतु ज्या वेळेला आलं त्यावेळेला लोकांना खरं वाटलं. आणि आज त्या ठिकाणी लोकांच्यामध्ये ज्या वेळेला ही पाणी या लागले म्हणजे ह्याच्या स्वाग या पाण्याच्या स्वागतासाठी असेल किंवा लोकांचा आनंद हा गगनात मावत नाही.
तुमच्याकडे बघितलं तर पाणीदार आमदार म्हणून आता सध्या तुमची ओळख आहे, पण पाठीमागच्या काळात सिद्धेवाडीपर्यंत सुद्धा टेंभूचं पाणी आपल्यापर्यंत पोचलं नाही, म्हैसाळचं.
ट्रायल होती, पाणी येतंय का नाही इथंपर्यंत जसे लोक शंका घेत होती तशा माझ्याही मनात प्रश्न उपप्रश्न होत होते. तर आता पाणी येतंय तर शंभर टक्के आपल्या मतदारसंघाच्या ह्याच्यापर्यंत शंभर टक्के पाणी येतं.
आता कधी म्हणजे अधिकाऱ्याशी काय तुमचं बोलणं झालं आहे का?
येणाऱ्या ह्या पाच सहा दिवसात आता मला वाटतंय
माडेगावच्या पुढं आले.
सांगोल्याच्या ह्याच्यापर्यंत आलेलं आहे, त्याच्यानंतर मला वाटतं बामणी तीन ते चार बंधारे राहतील मेतोड्यापर्यंतचे आणि त्यानंतर आपल्या ह्याच्यात येईल चार पा पाच सहा दिवसात येईल पाणी.
आणि सध्या जर बघितलं तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात एम आय एमनं असेल किंवा वंचितनं माघार गेले तर भाजपला काही परिणाम होईल?
एक लक्षात घ्या, मागचा जरी इतिहास बघितला किंवा काही जरी बघितलं, कोण उभारलं म्हणून कोण पडतंय, ही तोडाफोडा जुडाचं राजकारण हे काही म्हणजे होऊ शकत नाही. तर शंभर टक्के समोरासमोर ही लढत आहे आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे शंभर टक्के निवडून येतील.
सोशल मीडियावर असं आहे की व तरुण वर्गांचं सोशल मीडियावर बोललं जाते की दोन्ही उमेदवार भाजप असेल काँग्रेस असेल विकासाच्या बाबतीत काय बोलत नाही. दहा वर्षात तुम्ही काय केलं आणि चाळीस वर्षात म्या काय केलं ह्याच्यावर बोलतील. मग सोलापूरचा I T park असेल, विमानतळ असेल, परत पाच ते सहा हजार इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आपल्या सोलापूर जिल्ह्यात तयार होतात, पण त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये नोकरी भेटत नाही, ती मुंबई पुणेला जाऊ शकते. ती वंदे भारत तुम्ही चालू केली आहे, पण त्या ठिकाणी सोलापूरला येण्याची संख्या कमी आहे, पण सोलापूरमधून जाण्याची संख्या जास्त आहे. ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
एक लक्षात घ्या, म्हणजे सोलापूर शहर हे अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. आज मुंबई, पुणे हे शहरं तुडुंब भरलेले आहेत. आज त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीच्या जागा नाही आहेत किंवा त्या ठिकाणी जर अजून डेव्हलपमेंट करायचं म्हटलं तर हायेस्ट डेव्हलपमेंट करायला खूप त्यामध्ये एनर्जी जाणार आहे. तर सोलापूर शहर हे आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र ह्यांच्या पूर्ण सेंटरवरती आहे, म्हणजे ह्याच्या मध्यावरती आहे. तर हे शहर आजपर्यंत जे उद्योग होते ते उद्योग त्या ठिकाणी बंद पडलेले आहेत. हे उद्योग म्हणजे परत चालू करणे, नवीन उद्योग आणणे यासाठी लागणारं जे विमानतळ आहे हे विमानतळसुद्धा परत इंटरनॅशनल लेवलचं विमानतळ चालू होणं, शिवाय या ठिकाणी वंदे भारतसारख्या ट्रेन चालू झालेल्या ट्रेनचं जाळं सब अखंड भारतभर हे चांगल्या प्रमाणात आहे. दळणवळण आणि मोठमोठे हायवेसुद्धा सोलापूर शहराच्या भोवती भरपूर आहेत. मोठमोठी शहरं असतील, हैदराबाद असेल, विजापूर असेल, इकडं पुणे असेल, इकडं कोल्हापूर असेल, तर असे शहरंसुद्धा या ठिकाणी कनेक्टेड आहेत. तर नक्कीच सोलापूर शहर हे उद्योगाच्या दृष्टीनं आणि आपण जसं म्हणता इंजिनिअरिंग किंवा ह्याच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी बाहेर पडतात, तर त्या विद्यार्थ्याला उद्योग आणण्यामध्ये सोलापूर शहर शंभर टक्के चांगल्या पद्धतीचं ते ठिकाण आहे. आणि नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीचे विचार हे घेऊनच भारतीय जनता पार्टी हे शंभर टक्के या लोकसभा मतदारसंघातून विजयी होईल.
भगीरथ भालकेंनी रात्री तुम्ही काँग्रेसला निर सहकार्य करणार नाही म्हणून रात्रीत निर्णय बदलला, असं काय त्यामध्ये अ, घडलं की ते रात्रीत निर्णय बदलण्यास अ, तयार झाले?
एक आहे, हा प्रश्न तुम्ही मला विचारण्याऐवजी त्यांना विचारला पाहिजे.
पण त्यांच्या त्यांच्या या काँग्रेसला सहकार्य करण्याच्या भूमिकेमुळे अभिजित
मी त्याचं उत्तर काय सांगणार आहे? तुम्हाला माहीत आहे माझा स्वभाव टीका टिप्पणी करायचा नाही आणि त्यांचं म मनातलं मी काय सांगणार, मी काय मन कवडा आहे का काय आहे, त्यांच्या मनातलं प्रश्न हे तुम्ही विचारलं पाहिजे.
अभिजित पाटलांचे दौरे कमी झाले.
आणि कसं आहे, रोज रोज पक्षी बदलून रोज रोज कुठनं तर उचल घ्यायची आणि रोज फिरायचं, ही लोकही वैतागले त्याला, त्याच्यावर काय बोलणार आहे.